अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत श्रीसूक्त सेवा कशी करावी. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तुमच्या तळहातावर थोडे पाणी घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्प करा. त्यानंतर ते पाणी जमिनीवर सोडा. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर श्रीसूक्त पठण आपल्याला करायचं आहे. हे पठण आपण एकवीस दिवस न चुकता करायचं आहे. ही सेवा आपण आपल्या वेळेनुसार कोणत्याही वेळी करू शकतो. असे मानले जाते की ही सेवा अत्यंत कठीण इच्छा देखील लवकर पूर्ण करण्यास मदत करते. मासिक पाळीच्या दिवसांमध्ये ही सेवा थांबवावी आणि नंतर जिथे थांबवली होती तिथून पुन्हा सुरुवात करावी. पुस्तकाची उपलब्धता श्रीसूक्त नित्यसेवेच्या पुस्तकात उपलब्ध आहे. हे पुस्तक तुमच्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात मिळेल. ही सेवा आपण करून बघा, अनुभव घ्या आणि आपले अनुभव नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Dream Drive चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.